शुक्रवार हा माता लक्ष्मी आणि भगवान शुक्राचार्य यांचा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात या दिवशी काही गोष्टी टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण यामुळे आर्थिक नुकसान, दैवी अपशकुन किंवा अडचणी येऊ शकतात. खालील गोष्टी शुक्रवारच्या दिवशी करू नये. कर्ज किंवा उधारी देऊ नये. या दिवशी कोणालाही पैसे, धान्य किंवा इतर वस्तू उधार देणे टाळावे. असे केल्याने घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. केस कापणे किंवा दाढी करण्याचे टाळावे. शुक्र हा सौंदर्याचा ग्रह असल्याने या दिवशी केस कापणे, दाढी करणे किंवा नखे कापणे अशुभ मानले जाते. काळ्या वस्त्रांचे परिधान टाळा. या दिवशी शक्यतो पांढरी किंवा गुलाबी वस्त्रे घालावी. काळा रंग शुक्र ग्रहाशी विसंगत मानला जातो. मांसाहार आणि मद्यसेवन टाळा. शुक्रवार हा देवीची उपासना करण्याचा दिवस असल्याने या दिवशी मांसाहार आणि मद्यसेवन निषिद्ध मानले जाते. दुर्गा किंवा लक्ष्मीच्या पूजेत तांदूळ आणि मीठ अर्पण करू नये. तांदूळ आणि मीठ हे शुक्र ग्रहाशी निगडीत मानले जातात. लक्ष्मी पूजेसाठी यांचा वापर टाळावा. नवीन व्यवसाय किंवा नवीन वस्त्र खरेदी टाळा. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा नवीन कपडे खरेदी करणे काही ठिकाणी अशुभ मानले जाते. वादविवाद टाळा. शुक्रवार हा सौंदर्य, प्रेम आणि समृद्धीचा दिवस मानला जातो. या दिवशी घरगुती वाद किंवा नकारात्मक बोलणे टाळावे. कचऱ्याची विल्हेवाट लावणे टाळा. या दिवशी घरातून कचरा बाहेर टाकणे टाळावे. यामुळे घरात लक्ष्मीचे आगमन थांबते असे मानले जाते. प्रेमसंबंधात तणाव आणणाऱ्या गोष्टी करू नये. शुक्र हा प्रेम आणि सौंदर्याचा ग्रह आहे. या दिवशी जोडीदाराशी भांडण किंवा गैरसमज निर्माण होईल असे काही करू नये. शुक्रवारी कपडे किंवा झाडू दान करू नये. या दिवशी झाडू किंवा कपडे दान करणे आर्थिक नुकसानकारक मानले जाते. यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते असा समज आहे. वरील नियम पाळल्यास शुक्रवार हा दिवस तुमच्या आयुष्यात समृद्धी आणि सकारात्मकता आणू शकतो.